नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खोबऱ्याचे किंवा नारळाचे मोदक तयार करणार आहोत. अगदी वीस मिनिटात तयार होतात आणि पंधरा दिवस टिकतात. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतात. कोणीही सहज करेल इतके साधे सोपे आहेत. यामध्ये चुकण्याची शक्यता बिलकुल नसते. रेसिपीमध्ये सांगितलेल्याप्रमाणे मध्यम साईजचे पंचवीस मोदक बनतात आणि पाहू शकत असाल किती सुंदर झालेले आहेत. चला तर मग फार वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्याच कपाने पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि पाव कप मिल्क पावडर. तुम्ही जर मिल्क पावडर टाकणार नसाल तर एक कप साखर घेऊ शकता. मिल्क पावडर टाकल्यामुळे मोदकाला चव अप्रतिम लागते. एक चमचा वेलची पावडर. याच्यातलं साजूक तूप हे यूज करणार आहे आणि याच्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. याच कपाने दूध घेतलेलं आहे आणि ह्या दुधामध्ये आपण थोडंसं दूध काढलं, त्यात केशराच्या काड्या टाकलेल्या आहेत. आपण हा कलर म्हणून यूज करणार आहे आणि ह्या दुधाचा वापर करणार आहे. गॅसवरती जाडबुडाचा पॅन गरम झालेला आहे. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा साजूक तूप टाकलं. तूप वितळलं की दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, ते टाकलं. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुक्या खोबऱ्याचा पाठीमागचा काळपट भाग काढून टाकायचा आणि तुकडे करून मिक्सरमधून जाडसर करून घ्यायचं. मग अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. मंद ते मध्यम आचेवरती डेसिकेटेड कोकोनट सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. पटकन भाजलं जातं. फक्त त्याच्यातील कच्चेपणा काढून टाकायचा आणि अशा प्रकारे एका ताटामध्ये काढून ठेवायचं. सेम पॅनमध्ये जे आपण अर्धा कप दूध घेतलेलं ते टाकलं. त्यानंतर त्यामध्ये पाऊण कप साखर टाकली. साखर ही जी नॉर्मल आपण चहासाठी वापरतो तीच आहे. पिठी साखर वगैरे करून घेण्याची आवश्यकता नाही. दुधाला उकळी आली की मग त्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं टाकलं. खोबरं परतून घेतलं आणि मग त्यामध्ये पाव कप मिल्क पावडर टाकली. त्यानंतर मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. मग त्यामध्ये केशराचं दूध टाकलं. केशराचं दूध टाकल्यामुळे अतिशय छान कलर येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. पूर्णतः ऑप्शनल आहे. केशराचं दूध टाकल्यामुळे चव छान लागते आणि कलर सुंदर येतो. त्याऐवजी तुम्ही फूड कलर वापरू शकता. येलो कलरचा फूड कलर येतो, तो दोन थेंब वापरला तरीही चालतो. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर टाकली. वेलची पावडर टाकून पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. अगदी दीड ते दोन मिनिटातच मिश्रण घट्ट होतं आणि सतत ढवळायचं आहे. यावेळी गॅसची फ्लेम कटाक्षाने मंद ठेवायची आहे, कारण आपलं मिश्रण करपू शकतं. आणि पाहू शकत असाल थोडंसं परतले की अशा प्रकारे मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे आणि साईडने पाहू शकत असाल तर साखरेचा पाक दिसतोय.
ही सर्व कृती आपण स्लो गॅसवरतीच करतो आहे आणि सुरुवातीपासून आतापर्यंत फक्त सात मिनिट लागलेले आहेत. सतत परतून घ्यायचं. आता मिश्रणाने कढई सोडलेली आहे आणि आता चेक करून पाहू की तयार झालंय का. गॅस बंद केला. एका डिशमध्ये थोडंसं मिश्रण घेतलं, गार करून घेतलं. हातावरती गोळा करून पाहिला तर पाहू शकत असाल आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. हाताला कुठेही चिकटत नाही आणि त्याचा सहजपणे गोळा तयार होतोय. आणि एका ताटामध्ये मिश्रण काढून ठेवलं, पसरून ठेवायचं म्हणजे लवकर गार होतं. पाच मिनिटात मिश्रण गार झालेलं आहे. आता modak बनवणार आहोत, त्यासाठी मी मोदकाचा साचा घेतलाय, थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर modak पट्टी ही दोन नंबरची, याच्यामध्ये मध्यम साईजचे modak होतात. तुमच्याकडे जो साचा असेल तो घ्यायचा आणि त्याला असा साजूक तुपाचा हात लावून घ्यायचा. तर दोन पद्धती दाखवणार आहे मी modak बनवायच्या. सुरुवातीला साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, नंतर तूप लावण्याची आवश्यकता भासत नाही. अशा प्रकारे तूप लावून घेतल्यानंतर हाताने मिश्रणाचा छोटा छोटा गोळा करून दोन्ही साईडने भरायचे आहेत. आणखी एक पद्धत मी दाखवणार आहे, पहिल्यांदा ही पद्धत पहा. दोन्ही पद्धतीपैकी जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही modak बनवू शकता. दोन्ही पद्धतीने अगदी पटकन होतात. तर अशा प्रकारे साच्यामध्ये भरून घेतलं, दोन्ही हाताने साचा बंद करायचा आणि एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते भरून घ्यायचं. कुठे कमी असेल तिथे वरून मिश्रण दाबून भरायचं आणि एकसारखं करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. म्हणजे मोदकाला ज्या कळ्या असतात त्या उठावदार दिसतात, म्हणजे वरून दाब द्यायचा आहे मिश्रणाला. साचा अलगदपणे काढून घ्यायचा आणि पाहू शकत असाल किती सुंदर कळीदार असे modak तयार झालेले आहेत. एक्स्ट्राचा जो भाग असतो तो त्या त्रिकोणामधला काढून घ्यायचा आणि पाहू शकत असाल अगदी कळीदार, म्हणजे प्रत्येक डिझाईन त्याची उठून दिसते आणि अगदी पटकन तयार झालेले आहेत. modak पट्टी असल्यामुळे ना एका वेळी चार modak होतात, म्हणजे कमी वेळेत तुमचे जास्त modak होतात. एका ताटामध्ये काढून ठेवले. आता दुसरी पद्धत पहा की असा साचा आहे, त्याला आपण एकदाच तेल लावलेलं आहे, असा मिटवून घ्यायचा आणि मग वरून वरच्या दिशेने बोटाने दाब देत सर्व मिश्रण भरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिश्रण अगदी शेंड्यापर्यंत म्हणजे मोदकाच्या शेवटच्या टोकापर्यंत जाईल अशा प्रकारे दाबायचं आहे. दाब दिल्यानंतर वरूनही एकसारखं मिश्रण करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पहा हे modak तर अतिशय सुंदर झालेले आहेत. आपल्याला एक्स्ट्राचा भागही काढावा लागत नाही आणि अत्यंत देखणे असे modak तयार झालेले आहेत. थोडंसं साच्याचं अगदी थोडंसं दिसतं, ते अगदी अलगद हाताने दाबून घेतलं तरी modak आपला पटकन तयार होता आणि पाहू शकत असाल. म्हणजे लहान मुलांना जरी तुम्ही करायला दिले ना तरीसुद्धा हे मुलं आ-, आनंदाने modak बनवतात. आणि अशाच पद्धतीने मी सर्व modak तयार करून घेतलेले आहेत.
आणि पहा किती सुंदर मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक पंधरा दिवस अगदी छान राहतात, चवीला अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर त्याप्रमाणे एकदा मोदक जरूर करून पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.